आज इथं जे पत्रकार परिषदेमध्ये ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने जे अपक्ष उमेदवार होत्या सौ कविताताई प्रेमचंद गोरे यांनी आणि त्यांच्या संघर्ष समितीच्या सर्व सदस्यांनी जी कळंब नगरपालिका निवडणूक लढवायची ठरवली होती, परंतु नगरपालिकेतल्या निवडणुकीतलं चित्र लक्षात घेऊन त्यांनी कळंबच्या विकासासाठी, कळंब शहराच्या विकासासाठी आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे अधिकृत उमेदवार आहेत आमच्या सौ रश्मिताई संजय मुंदडा व त्यांच्या खाली जे सगळे आमचे उमेदवार आहेत दोन्ही पक्षाचे मिळून, या सर्व उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी त्यांना या आघाडीच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने ओबीसी संघर्ष समितीचं मनापासून आभार मानतो आणि त्यांनी जो विश्वास या पक्षावर, या आघाडीवर दाखवला, कळंब शहराच्या विकासाच्या बाबतीत ज्यांनी जी अपेक्षा व्यक्त केली ह्या अपेक्षाला पूर्ण करण्यासाठी आम्ही निश्चितच, मी असेल, आमचे खासदार साहेब असतील, आमचे नगराध्यक्ष होणारे असतील किंवा नगरसेवक असतील, ही आमची पूर्ण जी नगरपालिकेची टीम आहे या कळंब शहराच्या विकासासाठी निश्चितच चांगल्या पद्धतीने काम करेल आणि ज्या अपेक्षेने त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे ह्या अपेक्षा त्यांच्या आम्ही पूर्ण करू आणि कळंब शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मिळून आम्ही सगळेजण मिळून काम करू. त्याबद्दल त्यांनी जे जो पाठिंबा दिला याबद्दल मी परत एकदा त्यांचं मनापासनं आभार मानतो आणि इथून पुढच्या काळात आपण कळंब शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सगळेजण मिळून काम करू, हीच आपल्या सर्वांच्या समक्ष कळंब शहरवासियांना शाश्वती देतो. धन्यवाद.